सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर तालुक्यातील साकूर, जांबूत, शिंदोडी या गावांना पिंपळगाव खांड धरणातून पाणी सोडावं यासाठी डोंगरे यांनी उपोषण सुरू केलंय. या पाणी प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी संगमनेर विभागाचे प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांच्या कार्यालयात ग्रामस्थांची बैठक झाली. मात्र ही बैठक निष्फळ ठरली आहे. या बैठकीला तहसीलदार धीरज मांजरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे तसेच जलसंपदा विभागाचे अधिकारी हजर होते. जलसंपदा विभागानं शासनाला प्रस्ताव पाठवलाय. तो प्रस्ताव आल्यानंतरच पाणी सोडलं जाईल. त्यानंतर साकूर आणि जांबूत ग्रामस्थांनी नाशिक पुणे महामार्गावर रस्ता रोको करण्याचा इशारा दिला होता. मात्र त्यापूर्वीच प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांनी संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा टोलनाक्यापासून तर बोटा आळेखिंड यापर्यंत कलम एकशे चौवेचाळीस लागू केलंय. जमावबंदीचं कलम लागू होताच ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन स्थगित केलंय. पाणी सोडण्यासंदर्भात बैठकीत कोणताच तोडगा न निघाल्यामुळं ही बैठक आटोपती घ्यावी लागली.
उपोषण जे सुरू आहे त्याच्या संबंधामध्ये आज प्रांताधिकारी कार्यालयामध्ये विस्तृतपणे बैठक झाली आणि त्याच्यामध्ये दोन प्रमुख मागण्या होत्या की खालचे जे चार खेतीवर आहेत त्या त्यांना पाणी सोडण्याचा एक विषय होता, तर त्या संबंधामध्ये शासना स्तरावर प्रस्ताव लवकरात लवकर सादर करण्यात येत असे आता डेप्युटी इंजिनियर जे आहेत त्यांनी सांगितलं. त्यांचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरसोबत त्यांची चर्चा झाली. दुसरं, या भागामध्ये जर पाणी टंचाई संबंधामध्ये कुठल्याही प्रकारची समस्या असेल तर प्रशासन त्याच्या संबंधामध्ये तयार आहे. असा कोणताही पाणी टंचाईचा प्रस्ताव प्रशासनाला जर प्राप्त झाला तर येत्या चोवीस तासामध्ये तेथे आवश्यक त्या उपाययोजना करून पाणी टंचाई दूर करण्याचा प्रयत्न प्रशासन नक्की करेल. माझी उपोषणकर्ते यांना विनंती आहे की पाणी टंचाईचा प्रश्न जर असेल तर त्यांनी संबंधित ग्रामपंचायतीमार्फत जर प्रस्ताव प्रशासनाकडे सादर केले तर आवश्यक खात्री करून आपण चोवीस तासामध्ये तो पाणी टंचाईचा प्रश्न मार्गी लावू आणि म्हणून त्यांनी उपोषणापासून परावृत्त व्हावे अशी मी त्यांना विनंती करतो. पाणी टंचाईचा तुमच्याकडे जर प्रश्न असेल तर तुम्ही प्रस्ताव सादर करा, चोवीस तासामध्ये त्याची दखल घेऊन आवश्यक असल्यास तातडीने तिथे पाणी टंचाईची उपाययोजना राबवण्यात येईल.
दरम्यान पिंपळगाव खांड धरणातून पाणी सोडताच येणार नसल्याचा दावा पाटबंधारे विभागाकडून होताना दिसतोय. त्यातच सत्ताधारी गटाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी पाणी सुटणारच नसल्याचं पुन्हा एकदा ठणकावून सांगितलंय. यामुळे उपोषणकर्ते डोंगरे यांनाही उपोषण सोडावं लागणार आहे असं तरी चित्र पाहायला मिळतंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव.